नमस्कार, मी कोकणवासी यूट्यूब चॅनेलवर सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. शाकंभरी पौर्णिमेनिमित्त आज श्री शाकंभरी देवीची माहिती व आख्यायिका आपण बघणार आहोत. पृथ्वीवर एक राक्षस राज्य करीत होता. त्याचे नाव दुर्गमासुर. तो अत्यंत बलवान आणि पराक्रमी होता. दुर्गमासुर देवांचा, मानवांचा, ऋषीमुनींचा फार द्वेष करीत असे. दुर्गमासुराने ब्रह्मदेवाला प्रसन्न करविण्याचे ठरवले आणि तीव्र तप करू लागला. त्याच्या तपस्येने ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि समोर प्रकट झाले व वर मागण्यास सांगितले. असुर म्हणाला, देवा, संपूर्ण वेदांचे ज्ञान माझ्याकडेच असावे. संपूर्ण मंत्रशक्ती ज्ञानासह माझ्या हातात यावी. ब्रह्मदेवानी राक्षसाची धूर्तता जाणली. ते हसले आणि म्हणाले, तथास्तु. ब्रह्मदेवांच्या वराने संपूर्ण सृष्टीमध्ये भयानक विनाशकारी शक्ती निर्माण केली. देव, मानव आणि ऋषी यांच्या जीवनाला आधार देणारे, मनाला चैतन्य देणारे संपूर्ण वेदज्ञान त्यांच्यापासून निघाले आणि दुर्गमासुराकडे आले. ओजस्वी मंत्रशक्ती सामर्थ्यासह निघाली आणि असुरांमध्ये प्रविष्ट झाली. सृष्टीमधील चैतन्य संपले, सामर्थ्य लोप पावले. देव, मानव आणि ऋषीमुनी तेजोहीन झाले, शक्तिहीन झाले. वरदानामुळे शक्तिसंपन्न बनलेला दुर्गमासूर हाहाकार करीत आला आणि त्याने सर्वांचा पराभव केला. अखेर सर्व देव, ऋषी आणि मानव अरण्याकडे धावले आणि अरण्यातील खोल गुहेत लपून बसले. उंच उंच पर्वतांच्या मध्ये दडलेल्या गुहेकडे असुराचे लक्ष गेले नाही. दुर्गमासुराने दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण केली. क्रूर राक्षसांचे थैमान चालू होते. इकडे गुहेत सर्व ऋषी जगन्मातेला शरण गेले. आदिमाता जगदंबेची उपासना चालू झाली. सर्वांच्या समोर भगवती प्रकट झाली. या दुष्काळापासून सोडवण्यासाठी देवी आगळ्या वेगळ्या रूपात प्रकट झाली. देवीचे रूप म्हणजे भव्य सृष्टीमधील हिरवीगार झाडे, नाना रंगी फुले, वनौषधी वनस्पती, रसरशीत डौलदार फळे या सर्वांची मिळून देवी तयार झाली. देवीचे पूर्ण शरीरावर 100 डोळे उत्पन्न झाले. जिकडे पहावे तिकडे देवीचे तेजस्वी डोळे दिसत होते. 100 डोळे म्हणून सर्वजण तिला शताक्षी असे म्हणू लागले.
देवीच्या 100 नेत्रांमधून अश्रुधारा वाहून नदी, सरोवरे जलमय झाले. देवीने अनेक प्रकारच्या भाज्या, फळफळावळ आणि अन्न तयार केले. देवीने आपल्या शरीरातून शाक म्हणजे भाज्या उत्पन्न करून दुष्काळजन्य परिस्थिती घालून सृष्टी हिरवीगार केली. म्हणून देवीला शाकंभरी हे नाव पडले. पुढे शाकंभरी देवीने दुर्गमासुर दैत्याशी युद्ध करून दुर्गमासुराला ठार केले व वेद व मंत्रज्ञान शक्ती पुन्हा देवतांकडे सुपूर्द केली. दुष्काळी परिस्थितीत शाक अंबराने नटली व पुन्हा सृष्टीला नवसंजीवनी दिली. म्हणून देवी शाकंभरी नावाने प्रसिद्ध झाली. शाकंभरी नवरात्र साजरी केली जाते व शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी देवीला सर्व भाज्यांनी सजवले जाते, म्हणजे शाकंभरी रूपात पूजा केली जाते. सदर माहिती ही सोशल मीडियाच्या माध्यमातून प्राप्त झाली आहे. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी मी कोकणवासी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.